Panvel येथील सिडको क्षेत्रातील उद्यानांच्या देखभाल दुरुस्तीसाठी सिडको महामंडळातर्फे माळी सफाई कामगारांची नियुक्ती करण्यात आली होती. कालांतराने या कामगारांचे पनवेल महापालिकेच्या सेवेत हस्तांतरण करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. तांत्रिक अडचणीमुळे सिडकोने या कामगारांना पगार देणे बंद केले. दुसरीकडे पनवेल पालिकेकडून या कामगारांना हस्तांतरित करून घेण्यास उशीर होत होता. त्यामुळे अनेक आंदोलने, मोर्चे देखील झाले. कामगार संघटनांच्या बैठका झाल्या. अखेर त्यास यश येऊन ब्याण्णव कामगारांना पनवेल पालिकेने रुजू करून घेतले. पनवेलचे आयुक्त गणेश देशमुख यांनी अखेर ब्याण्णव कामगारांना कामावर घेण्याचे आदेश देत कामगारांची हजेरी सुरू करण्यात आली. मात्र तरी देखील सिडकोने या कामगारांना वेठीस धरत आठ महिन्याचे वेतन न देता सिडकोकडून एक प्रकारे पगाराच्या नावावर गाजर दिल्याचे दिसून आले आहे. करारनाम्यानुसार पनवेल पालिका आयुक्त आणि सिडको मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांच्या स्वाक्षरी करारावर आहेत. परंतु करारामध्ये मुद्द्याविषयी अर्थ अन्वर्थ सरकारी अधिकारी काढत असल्याचा मोठा फटका या कामगारांना मागील आठ महिन्यांपासून सहन करावा लागत आहे. त्यानंतर पालिकेने ब्याण्णव पैकी त्र्याहत्तर कामगारांना वेतन देऊ शकत नाही अशी भूमिका घेतली. नरेंद्र मोदींचे कंत्राटी पद्धतीने चालणाऱ्या कंपनीचे ठेकेदार व सिडकोचे अधिकारी यांचे गोड बंगाल या कामगारांच्या जीवाशी बेतणारे आहे. या कामगारांचा आठ महिन्यांचा पगार रोखून आपल्या मुलांचे शिक्षण व घरचे भाडे कसे देत असतील? कर्ज काढून आतापर्यंत स्वतःचे आठ महिने कसेबसे भागवले, मात्र सिडकोच्या अधिकाऱ्यांना सर्वसामान्य गोरगरीब कर्मचाऱ्यांचे काही देणं घेणं पडलेलं नाही. आठ महिन्यांचे वेतन न मिळाल्याने कर्ज काढून आजवर त्या कर्जाची रक्कम वाढत असून कामगारांवर उपासमारीची वेळ येऊन त्यांच्याकडे आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. अशा दिशाभूल करणाऱ्या सिडको प्रशासनाला या कर्मचाऱ्यांच्या हक्काचा पगार देण्यासाठी सदर आठ महिन्याची हजेरी देण्यात टाळाटाळ होत आहे. मात्र अशा भोंगळ कारभाराला कंटाळून काही कामगार आक्रमक झाले आहेत. जर लवकरात लवकर दखल नाही घेतली तर पुढील काळात कामगार आक्रमक भूमिका घेतील असे दिसून येत आहे. याला सर्वस्वी सिडको प्रशासन जबाबदार असेल. Bureau report, Panvel, Panvel Varta news.